आज ना आम्ही तुम्हाला पाटवडीचा का रसा करून दाखवते आणि आमच्या इकडं थापटून कालवण म्हणते त्याला. आपल्याला त्याच्यासाठी बेसन वडे करायचे, त्याच्यासाठी वाटण काढून घेतले. बेसन करायला त्याच्यासाठी थोड्या मिरच्या घेतल्या, म्हणजे कांडी त्याच्यासाठी फोडून घेतली, एक चमचा जिरे घेतले, चवानुसार मीठ घेतले, त्या पाणी घालून सर्व वाटून घेते. हे बेसनाचं वाटून घेतलंय. आपल्याला वड्या करायच्या त्याच्यासाठी आधी बेसन करून घ्यायचे. कढई तापून घेतली, आता त्याच्यात तेल टाकते. तेल गरम करून घेतलंय, त्याच्यात वाटलेलं वाटण टाकते. आता वाटणाला चांगली उकळी आणली, आता त्याच्यात बेसन पीठ टाकून घ्यायचं. आपल्याला बेसनाच्या वड्या करायच्या, आता त्यावर बेसन निबार हाटून घ्यायचे. आता वड्यासाठी बेसन हाटून घेतलंय असं घट्ट, आता खाली उतरून घ्यायचं. अशा ताटल्या मोठ्याला घ्यायच्या आणि त्याला तेल लावून घ्यायचं. आता हे बेसन हाटलेलं घट्ट ते आता परातीवर घ्यायचं. हे असं परातीवर थापून घ्यायचं. आता या तीन पराती अशा बेसनाच्या थापून घेतल्या. आता त्याच्यानंतर वड्या करायच्या. आपल्याला काय रसा करायचा त्याच्यासाठी दोन कांदे तारे लावून हरो भाजून घ्यायचे. आता काय रशाचं वाटण काढून घेतले. साठी दोन चार खोबरे तुकडे तयार भाजून घेते. त्याच्यावर ना थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे. खोबऱ्याबरोबर थोडे धने भाजून घ्यायचे.
थोडीशी त्याच्यासाठी डाळ भाजून घेते. चमचे तांदूळ घेतले ते पण भाजून घ्यायचे. थोड्याशा मिरच्या घेतल्या. हरवा भाजलेला कांदा आपण तव्यावर परतून घ्यायचा. ते भाजलेलं वाटण आता सगळं पाट एकत्र वाटून घ्यायचं. ते वाटण सगळं पाणी घालून थोडं थोडं वाटून घ्यायचं. आता वाटून झाले, खाली काढून घ्यायचे. खोबरं आणि लसूण थोडं पाट्यावर चेचून घेते. चेचून घेतली, आता कढई ठेवून घेते. कढई गरम झाली, आता त्याच्यात तेल टाकून घेते. भाजीला कडा आणायला कुटलेलं खोबरं आणि लसूण ठेचलेला त्याच्यात टाकून घ्यायचं. आता हे परतून घेतलंय, त्याच्यात थोडी हळद टाकायची, त्याच्यात थोडा कढीपत्ता पण टाकायचा. वाटण टाकून घेते. मसाला परतून घेतला आणि आपल्याला काय जेवढा रस्सा करायचा तेवढं पाणी टाकून घ्यायचं. रस्सा केला, आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. आपल्या भाजीला कढी उतर या थापलेल्या बेसनाच्या वड्या करून घेते. आपल्या भाजीला चांगली उकळी आली, आता कापलेल्या वड्या त्याच्यात टाकून घ्यायच्या. वरून त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची.
आपली भाजी तयार झाली. आणि तुम्हाला जरी कालवणाला काही घरात नसलं तर ही भाजी करून खायची.